आधी पहलगाम हल्ल्यावरनं मोदी आणि शहांवर हल्लाबोल करणारे आणि ऑपरेशन सिंधूर यशस्वी झाल्यानंतर आपला सूर बदलणाऱ्या संजय राऊत यांनी शस्त्रसंधीवरून मोदी आणि शहांवर प्रश्नांचा तोफगोळा डागायला सुरुवात केली आहे ट्रम्प यांच्या सूचनेनंतर भारताने युद्धबंदी स्वीकारली का असा सवाल राऊतांनी उपस्थित केलाय पाकिस्तानला धडा शिकवण्याची योग्य वेळ होती असं मत देखील त्यांनी मांडलं अमेरिका के पापाने वॉर रुकवा दिया असा टोलाही राऊतांनी लगावलाय भारताला कोणकोणत्या कौन देशांचा पाठिंबा मिळाला हे जाहीर करण्याचं आव्हान देतानाच त्यांनी मोदींच्या उपस्थितीत सर्वपक्षीय बैठक बोलवण्याची मागणीही केली आहे राऊतांनी नेमके कोणते मुद्दे उपस्थित केले ते पाहूया ट्रम्प यांच्या सूचनेवरूनच भारतानं युद्धबंदी स्वीकारली ट्रम्प डोनाल्ड ट्रम्पचा संबंध काय आमची माणसं मेली आमच्या सव्वीस महिलांचा सिंदूर पुसलाय ना मग ऑपरेशन सिंदूर पूर्ण झाल्याशिवाय ट्रम्प हे मध्यस्थी कोणत्या अधिकारात करताय जाहिरात केली नंतर भाजपने पापाने वार रोकवा दिया मिस्टर मोदी मग आता अमेरिका के पापाने वार रोकवा दिया क्या पुरा बदला लेंगे ही भाषा होती पुरा बदला छोडेंगे नाही पाकिस्तान के तुकडे करेंगे पाकिस्तान के तुकडे करेंगे कुठे गेले तुकडे भारताची जगामध्ये अटी शर्तींवर तुम्ही ही युद्धबंदी केली यासाठी एक सर्वपक्षीय बैठक ताबडतोब व्हायला आणि त्या बैठकीला प्रधानमंत्र्यांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे प्रधानमंत्र्यांना पळ काढता येणार नाही ना युद्ध बंदीची खरंच गरज होती का गुजरातचे मुख्यमंत्री असताना सव्वीसाकराच्या हल्ल्यानंतर जेव्हा आपण युनो मध्ये गेलो पाकिस्तान विरुद्ध किंवा ओबामाशी चर्चा केली तेव्हा हेच मोदी सांगत होते ओबामा के पाच जाकर रो रे ओबामा के पाच जाकर रो है रो रे बचा दो आता मोदी काय ट्रम्प कडे जाऊन लढतायत अमित शाह ट्रम्प कडे जाऊन लढतायत एबीपी माझा ग डলে बlhaनेट.